शिवराज्याभिषेक सोहळ्यास येणाऱ्या लाखो शिवभक्तांच्या स्वागतासाठी रायगड पोलीस सज्ज दिनांक पाच आणि सहा जून आणि आठ व नऊ जून रोजी तिथीनुसार किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे या सोहळ्याच्या अनुषंगाने रायगड पोलीस आणि जिल्हा प्रशासन यांची नियोजनपर संयुक्त बैठक घेण्यात आली किल्ले रायगडावर पाहणी देखील करण्यात आली पाचाड आणि किल्ले रायगड परिसरात वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पंधराशे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या बंदोबस्तात सहभागी आहेत बाहेरील जिल्ह्यातून पोलीस बंदोबस्त घेण्यात आलेला आहे शिवभक्तांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत पाच आणि सहा जून ला तारीख अनुसार आणि आठ आणि नऊ जून ला तिथी अनुसार शिवराज्याभिषेक चा सोहळा आयोजित केला जात आहे या दोन्ही तारीख जे आहे याविषयी पोलिसांची आणि प्रशासन यांची मल्टिपल मीटिंग्ज आणि व्हिजिट रायगड किल्ल्यावरती आणि खाली पाचाळ आपलं आप ते जे, जे आ, आहे महाड तिथे झालेली आहे ची व्यवस्था असू द्या किंवा बंदोबस्त व्यवस्था असू द्या आपले जे शिवभक्त येत आहे त्यांच्यासाठी जे काही सोय सुविधा पाहिजे ते असू द्या हे सर्व बद्दल डिटेलमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे जवळपास पंधराशे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या बंदोबस्तचा भाग राहणार आहे याच्यात दुसरे जिल्ह्यातून पण अधिकारी आणि कर्मचारी मागितलेले आहे आम्ही आणि याच्यात आर पी एफ आणि जे राईट कंट्रोल पोलीस आहे हे पण याचा भाग असणार आहे आता हे आतापर्यंतची आमची तयारी झालेली आहे आम्ही एकदम सुसज्ज आहोत सर्व शिवभक्तांना स्वागत करण्यासाठी ब्युरो रिपोर्ट एस मराठी रायगड